नमस्कार. तब्बल नऊशे चित्रपटात आपल्या दर्जेदार अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या मृत्यूने मनोरंजन सृष्टी हादरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते व दिग्दर्शक मनोबाला यांचे निधन झाले आहे. वयाच्या एकोणसत्तरव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. लिव्हर संबंधित आजारामुळे गेल्या दोन आठवड्याभरापासून त्यांच्यावर चेन्नईतील घरी उपचार सुरू होते. अखेर त्यांची मृत्यूशी असणारी झुंज संपली. मनोबाला यांच्या निधनाने तमिळ चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली असून सेलिब्रिटींकडून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. याच वर्षात त्यांनी शंभरहून अधिक चित्रपटात सपोर्टिंग रोल प्ले केले होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत नऊशेहून अधिक चित्रपटात काम केले असून अनेक दर्जेदार भूमिका साकारल्या होत्या व त्यांच्या या भूमिकेला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली होती. तर या अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.